धन्यवाद. या कार्यक्रमाला आज आवर्जून उपस्थित असणारे सर्व टाळकरी, माळकरी, फडकरी, झेंडेकरी, आबालवृद्ध, चित्रकार, पत्रकार, कीर्तनकार, आचार्य, प्राचार्य, श्रीमद भागवत कथाकार, माझ्यासमोर बसलेले, माझ्या पुढे बसलेले, थोडे अंतर ठेवून बसलेले, पाठीमागे बसलेले, तिकडं कोपऱ्यात बसलेले, टेकन देऊन बसलेले, मांड्या घालून बसलेले, मांड्या मोडून बसणारे, कीर्तनाला येणारे, जे कधी कीर्तनाला नाही येणारे, आल्यावर दुसऱ्याच्या चपडा चांगल्या पाहून घेऊन जाणारे, असे सगळे हौशे नवशे गौशी सगळी मंडळी सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद. हे माझ्या पुढे बसलेले देव आहेत दादा, अण्णा, संजू भाऊ, हे पुढे माझ्या बसलेले देव आणि तिकडे वाट्यावर बसलेले महादेव, ते पुढे बसलेले देव, मागे बसले वाट्यावर बसलेले महादेव आणि घरी झोपलेले भद्रा मारुती. विठाला. ज्ञात सगळी मंडळी सर्वांच्या चरणी विनम्र भावानं अभिवादन करतो. सगळे मला ओळखता, मी सगळ्याला ओळखतो, मी काही लय लांबचा नाही. तुमच्याच गावाजवळ माझं छोटंसं गाव आहे. माझं गावही माहिती आहे, मी राहतो कुठं माहिती आहे, माझं नाव काय आहे माहिती आहे, माझी परंपरा तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. सगळ्याला मी जुनाच आहे, महाराज जुना आहे, महाराज जुना आहे म्हणून दादा म्हणले साडेआठला सुरुवात के करतो असं दादानी मला सांगितलं. आणि मग दादाला म्हणलं, दादा तुम्ही तुमच्या आकारानं सुरुवात करा, महाराज जुना आहे, महाराज जुना आहे स्वपनांना, त्यामुळे मी त्याला म्हणलं तुम्ही तुमच्या आकारानं सुरुवात करा, मी सोडतो माझ्या आकारानं. बरोबर झालं की नाही? सुरुवात कोणाच्या आकारानं झाली? भजनेच्या आकारानं. मग सोडू कोणाच्या आकारानं? महाराजाच्या. विठाला. ज्ञात सगळी मंडळी सर्वांना धन्यवाद. या विनेकरी बाबांपासून तर आमच्या या इकडं आमच्या लहान या महाराजांपर्यंत सगळी मंडळी सर्वांना धन्यवाद. इकडे उपस्थित असणारे पहिली चाल ज्यांच्या मुखातून आपण ऐकली ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक, गायन सम्राट, भजन सम्राट नामदेव महाराज वाडीकर यांच्या चरणी दंडवत प्रणाम. त्यानंतर मागं ज्यांनी साथ केलेली आहे ते आमचे हरिभक्त परायण माझे परममित्र, आवाजाचे जादूगर म्हणायला हरकत नाही महाराज, ज्यांच्या आवाजामध्ये एक जादू आहे असे आमचे माऊली महाराज, महाराजांच्या चरणी दंडवत. त्यानंतर त्यांच्याच बाजूला असणारे वैष्णव टाळकरी आमचे जिजा आहेत, जिजांच्या चरणी दंडवत. इकडून उभे असणारे आमचे हरिभक्त परायण आपल्याच गावचं एक ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व आमचे पाराजी नाना, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, त्यांना धन्यवाद. त्यांच्या बाजूला असणारे आमच्या आपल्याच गावचे आमचे हरिभक्त परायण निवृत्ती महाराज आहेत, महाराजांच्या चरणी दंडवत. त्यांच्या बाजूला असणारे आमचे हरिभक्त परायण भजन सम्राट दिगंबर अण्णा वाघमारे आहेत, अण्णांच्या चरणी दंडवत. त्यांच्या बाजूला असणारे आमचे परममित्र महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आमचे वैजनाथ महाराज औचार आहेत, त्यांच्या चरणी दंडवत. त्याच्या बाजूला आमचे हरिभक्त परायण बाबा महाराज आहेत, महाराजांच्या चरणी दंडवत. उत्कृष्ट महाराजांचा सुद्धा आवाज आहे. त्यांच्यानंतर त्यांच्या बाजूला काल रात्री ज्यांचं कीर्तन आपण श्रवण केलं ते महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध कीर्तनकार, युवा कीर्तनकार आमचे हरिभक्त.